नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण भाजी मार्केट मेथीची भाजीची निलाव बघणार आहोत. निलाव चालू झालेली आहे. बघा, तुम्ही गर्दी बघत असाल.
2500.
काय अशी?
2505.
सामान्य लाव चालू.
25, 10, 15.
थांबा म्हणतोय, लिलाव चालू.
चालू आहे ना.
कोण म्हणे थांबा?
15, 25, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 2600 रुपये.
का बरं थांबा? 26.
2605, 2610, 15, 20, 26, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 2700 रुपये.
27.
2705, 27 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 3000 रुपये.
थोडा कलर आहे तर काय झालं त्याला? करा 3000 रुपये.
3005, 3005, 10, 15, 20, 25, 30, 35, 3035, 40, 45, 50, 55,
त्याला काय हो राहिलं? पाणी मारल्यावर धुत नाही ना तो कलर. अरे हो.
करा 3100.
किती भाजी वाटला?
3100 रुपये.
500 रे, जास्ती नाही.
3105. हा, 3200 रुपये.
3200 करा.
3205, 3300, 3305, 3400 5,
करा 3300. करा 3400. बजा करा.
34 10, 15, 3500, 3505, 50, 55, 3600, 3600, 50, 55, 3700, 3700 रुपये.
3500 करा. 50 करा. आणि करा 36. आणि करा 50. आणि करा 37.
3700 ना.
3700 रुपये.
आता हा, 1700 करा.
एवढी बी स्वस्त झाली का ती? 1500 रुपये. 2000 रुपये.
अरे बा, बरोबर बंटी, बरोबर बोला.
2000, 2000 तिकडे ना. 2005, 2010, 15, 2100 रुपये.
करा 2100. हा, 2500.
2500 रुपये.
2600 आहे का रे अमोल तुझे?
2600 रुपये. 2600 नाही, नाही का?
नाही म्हणतो तर अमोल तर नाही म्हणतो.
2605 आली ना. 2605, 26 10, 15, 20, 2700 रुपये.
27.
2700 5, 2800 रुपये.
28.
2800, 2805, 2900 5,
29. काय राहिलं मग?
3000 रुपये.
काढ का फास्ट काढ ना.
हा, 3000 झाले ते.
कोण बोलाल बा?
3000 नाही राहिलं. 3000,
द्या ना त्याला.
3000, 3000 रुपये.
येऊ द्या.
तीन अण्णा आहे ना.
द्या विनोद भाऊ.
चला, 2500 रुपये.
किती?
2500.
बारीक जरी राहिली 3000 करा.
3000 रुपये.
3100 रुपये करा.
3100 रुपये. 3100 रुपये.
5 करा.
3105, 10, 10, 15, 20,
15.
किती नागरे?
25, 30,
450.
किती आहे?
35, 31, 35, 31, 40, 45, 50, 55, 31, 60, 62, 70, 75, 80, 85, 3200 रुपये.
450.
5.
3205, 3205, 32 10, 15, 20,
32 32.
3220 रुपये.
अखंड तुमच्याला विचारला का तू?
त्याला काय विचारायचं?
त्याच्यात काय विसरायचं मला?
3220 झाले.
3300 करा.
3300 रुपये. 3305, 3400,
3400 करा.
घाला यांचं दोघांच्या गाडी अर्धे
3400 रुपये.
हा, येऊ द्या.
अर्धे.
3400 रुपये. तीन अण्णा, 2600 रुपये.
हा.
2600 रुपये.
2600 रुपये.
50
42 रुपयाला.
2600 झाले.
अरे आपण 42.
2600 रुपये.
पाच करा.
2605.
काय 3000 रुपयाच्या वर खाली गेली नाही पाहिजे भाज्या.
3000 रुपये.
10 निलाव निलाव हो रहा है.
3000 रुपये. 3005.
3100 करा मग.
3100.
3200 करा.
3200 5.
पाच करा मग.
3300.
3300 5.
पाच.
पण मग घेतलं घेतलं ना त्याला घ्यावंच लागेल.
3305.
करा 50.
50.
55.
33 55.
34.
3400. 3400 रुपये. 3400.
घ्या ते.
3400 रुपये ते
द्या विनोद भाऊ.
होऊन जाईल. काय
2100 झाले.
भाजीला
हा 2100.
किती आले?
का बरं? 2500.
2500 रुपये करा.
2500 रुपये.
का बरं
2600 रुपये.
म्हणा, का बरं म्हणणार तुम्ही परत का बरं?
2700 रुपये. 2800 रुपये.
काय झालं?
2800.
3000 रुपये करा.
3000 रुपये. 3000. 3005.
भाजी किती?
3005 रुपये.
500.
3005.
द्या ना.
3005 रुपये.
500 ना?
3005 मुकुंद भाऊ.
अहो 2000.
2000.
2100,
2100.
2200.
2200.
2300,
2300.
2400.
2400.
2500, साडे
2600.
7.5.
2700.
साडे साडे
2800.
28.
2900.
2900 रुपये.
साडे
2900. 2900 रुपये. तीन अण्णा. चला 2500. 2500.
2600,
2600. 2600 रुपये.
50 करा.
5, 2650, 2700, 28, 3, 1, 32, 3200 रुपये.
27, 28, 3000, 31, 32.
तो बोलतोय ना, बोलून घ्या.
3200. हा झाले ना त्यांचे
हा येऊ दे,
झाले.
3200. हा मग
हा मग 3300 करा.
येऊ दे. 5.
3300 रुपये. 3305.
कारण का येऊ द्या येऊ द्या करू राहिले, भाव पाहू
होय, आज का ढकलतो?
3305 रुपये.
देतो.
हा खाली पाय.
करा 3400 रुपये.
3400 रुपये. 3400 रुपये. 3405. 3405 रुपये. 3410. 15.
20 करा.
3420. 25.
30.
30. 35.
40.
40. 50.
55.
55. 3460.
घेतली नाही तर गाडी कुठून होईल?
3460 रुपये. 3460 रुपये. तीन मुकुंद भाऊ.
तर शेतकऱ्यांनी दिली पाहिजे.
1100. 3105 3105 रुपये.
त्याला
किती झाले?
3105. 3105. हा 3105 रुपये. तीन अण्णा.
यार, एवढं डाऊन झालं
पाहिजे ना.
1500 रुपये.
का बरं असं?
पाच करा.
200 रुपये ठेवून राहिला तो पवन कुमार.
1505.
दोन
पाच करा चला.
1505.
2000.
2000 रुपये.
पाच करा.
2005.
2100 करा.
2100.
पाच करा.
2105.
2200.
2200.
पाच करा.
2205.
50.
50.
55 करा.
55.
23.
2300.
पाच करा.
2305.
50.
50.
55 करा.
55. 2355.
द्या म्हणून ते पावलं द्या.
2355 रुपये. 2355. तीन सचिन भाऊ. 2500 रुपये. 2505.
2600.
2600. 2605.
2700.
2700. 2705.
28.
2800. 2805.
50.
2850. 55. 2900.
एवढी झाली माझी.
2900 रुपये. 3000.
3000, 3000 रुपये. तीन मुकुंद भाऊ, विलास भाऊ कुठे गेले?
बीटवर पक्का राहत होतो त्याने
1605,
17,
1500 5 15
1700, 5, 1800,
18, 19.
2500 रुपये करा.
2500 रुपये, 2500 5, 2505,
द्या ना अण्णाला. अरे योग्य योग्य घ्या,
2505, 25 10, 3000 रुपये, 3000,
योग्य योग्य घ्या. द्या.
3000 रुपये.
आता आता योग्य बोलला.
तीन अण्णा रुपये 520 भाजी.
गावाला बोलवलं इकडे पटकन.
चलो आज के लिए आजा आजा आजा.
आता घाला तुमच्या गाडीत.
2005, 2015, 2015, 20, 25, 23, 30, 2100, 2105, 50, 55, 2200, 2205, 50, 55, 22 55, 2255 रुपये.
करायची 50, 22, 50.
1000 रुपये, 2000 रुपये. 2100, 2105, 2105 रुपये, 2200,
हा.
2200 2300
अरे बारीक गाड्या साईडला नाही का त्या?
2300 रुपये, 2300,
नका बरं का मला रोज घ्यावा लागेल.
2305, 2305, 2310,
300
ध्यान चालू करा. नाही रे, असं नका करू ना.
2315, 2320, 25, 30, 35,
लवकर लवकर कुठे देतो? बरं करा 2400 करा.
302 धरून चल जाऊ.
2400 रुपये, 2500 रुपये,
हो 2500. हो
नाही येतं मग थांब, मी आलो, थांब जरा थांब
तो विचार याच्यानंतर शेवट कधी लावणार नाही
25.
थांब, मी आलो, थांब.
हा ना, शेवट नाही.
बस
2705, 28
28,
बस
5, 2900,
2900.
आला त्याच्या गाडीत.
2900, 2900 रुपये. ते.
हॅलो.